हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे @Deepali_Randive. आणि फ्रेंड्स, आज आहे 2024 जी विधानसभेची निवडणूक आणि मला मतदान करायला नवी मुंबईला जावं लागेल. त्यामुळं इथे लवकरच उठून मी सगळी जी क्लिनिंगची वगैरे कामं आहेत ती पटापट आवरून साधारणतः 9-9:30 वाजेपर्यंत इथून निघेन. आणि एकदा तिकडे गेले तर मग अख्खा दिवस तिकडेच जातो. त्यामुळं घरातली सगळी कामं आवरून मला निघावं लागेल, कारण अनुष्का पण आता माझ्यासोबतच येणार आहे आणि वैभव पण माझ्यासोबतच येणार आहे. आणि तसं तर अनुष्काला आणि वैभवला नेण्याचं काहीच काम नव्हतं, पण अनुष्काची थोडीशी तब्येत खराब झाली होती, म्हणजे तिला सर्दी आणि खोकला झाला होता. आणि म्हणजे इकडे आल्यापासून, इकडे राहायला आल्यापासून आम्ही पहिल्यांदाच अनुष्का आजारी पडली होती. म्हणजे सर्दी खोकला वगैरे कधीच कोणाला होत नव्हता, पण आता पहिल्यांदाच अनुष्काला सर्दी खोकला झाला. त्यामुळं मग तिकडे राबाळ्याला म्हणजे नवी मुंबईला जिथे आम्ही राहत होतो तिथे आमचे एक फॅमिली डॉक्टर होते. तर आम्ही विचार केला की आता इथे नवीन डॉक्टरांना दाखवण्यापेक्षा त्याच फॅमिली डॉक्टरांना तिकडे नेऊन दाखवावं, कारण की ते एकच डॉक्टर आहेत ज्यांचा म्हणजे आमच्या पूर्ण फॅमिलीला म्हणजे त्यांचा लवकरच गुण येतो. आणि एकदा जर त्या डॉक्टरांकडे गेलं तर पुन्हा जाण्याची वेळ येत नाही, असे जे ते डॉक्टर आहेत. त्यामुळं मग विचार केला की थोडंसं म्हणजे प्रवास करायला थोडासा त्रास होईल, पण एकदाच नेऊन आणलं दवाखान्यात तर लगेच ती लवकरच नीट होईल. आणि आता लग्नाला पण जायचं आहे आम्हाला गावाला, त्यामुळं तिचं म्हणजे लवकर नीट होणं हे गरजेचं आहे. त्यामुळं मग मी थोडासा विचार केला की डॉक्टरांनाच तिथेच दाखवावं नेऊन. आणि आता इथे आलू पराठा बनवण्यासाठी जे मी बटाटे उकडले होते ते लगेच मी म्हणजे गरम गरमच ते बटाटे कुकरच्या बाहेर काढले आणि थोड्या वेळ ठेवलं, म्हणजे त्याची वाफ जी आहे ती सगळी निघून जाते थोड्या वेळ ठेवल्याच्या नंतर. आणि जेव्हा वाफ निघून जाते तेव्हा बटाटे एकदम सुके सुके असे होतात आणि त्यामुळं म्हणजे पराठा वगैरे व्यवस्थित बनवता येतो. म्हणजे आलूचा म्हणजे वडा असतो किंवा आलूचा पराठा असो तो व्यवस्थित होतो. म्हणजे गरम गरम बटाटे जे आपण पाण्यामध्ये जास्त वेळ ठेवायचे नाहीत, ते म्हणजे उकडल्यावरच्या नंतर लगेच आपण पाण्याच्या बाहेर काढायचे आणि थोडा वेळ थंड होऊ द्यायचे. त्यानंतर याची साल पण एकदम व्यवस्थित अशी निघते पटकन आणि बटाटे पण एकदम सुके सुके होतात. आणि गिळगिळ बटाटे असले म्हणजे थोडंसं त्याला पाणी वगैरे हे झालं तर बटाटे जास्त गिळगिळ होतात आणि त्यामुळं म्हणजे पराठा पण बनवता येत नाही व्यवस्थित आणि वडा पण व्यवस्थित बनवता येत नाही. तर आता इथे सगळ्या बटाट्याचे जे आहे ते मी अर्धे अर्धे असं चिरून घेतले, म्हणजे आतमध्ये काही किडलेले वगैरे आहेत का हे बघण्यासाठी सगळे बटाटे अर्धे अर्धे चिरून घेतले आणि त्यानंतर त्याची साल वगैरे काढली आणि त्यानंतर आता ह्याला स्मॅशरने एकदम बारीक असं स्मॅश करून घेणार आहे मी. तर हे बघा, एक एक बटाटे असं अर्धे चिरून पटापट साल काढून घेते मी. आणि हे लालवाली जी जाळी आहे ही फक्त साल ठेवण्यासाठी, म्हणजे कांदे कापलं किंवा लसूण सोललं किंवा बटाटे असं सोलले तर मग हे अशा प्रकारचा कचरा वगैरे ठेवण्यासाठी मी ही जाळी कंपल्सरी किचनमध्ये ठेवलेली असते ही जाळी. आणि आता इथे सगळे माझे बटाटे जे आहेत ते सोलून झालेले आहेत. तर आता हे स्मॅशर जे आहे त्याच्याने मी स्मॅश करून घेणार आहे व्यवस्थित. आणि हे अशा प्रकारचं जे स्मॅशर आहे ना ते आपल्याला डाळ वगैरे घरटण्यासाठी पण एकदम सोपं जातं याच्याने. आणि म्हणजे डाळ वगैरे घरटण्यासाठी दुसरं काही घेण्याची गरज पडत नाही, हे अत्यंत उपयोगी आहे. आणि जेव्हापासून मी हे घेतलं आहे स्मॅशर तेव्हापासून मी याच स्मॅशरने मी तूर डाळ वगैरे असते ती शिजलेली ती घरटून घेते. पालक वगैरे घरटायची असेल तर याच स्मॅशरने मी व्यवस्थित असं घरटून घेते आणि खूप व्यवस्थित असं मऊ असं घरटून होतं याच्याने. आणि आता इथे बटाटे सगळे स्मॅश करून झाल्याच्यानंतर मी याच्यामध्ये एकदम बारीक असा चिरलेला कांदा टाकला थोडासा. आणि त्यानंतर जेवढे काही मसाले आहेत माझ्या घरामध्ये तेवढे मी टाकून घेणार आहे. म्हणजे धना पावडर, जिरा पावडर किंवा थोडासा गरम मसाला, लाल तिखट आणि थोडंसं हे काळे मीठ पण टाकून देणार आहे चवीसाठी, थोडंसं टाकणार आहे, जास्ती नाही. आणि त्यानंतर मी कोथिंबीर म्हणजे बघितली फ्रीजमध्ये तर कोथिंबीर मला भेटली नाही. तर आता कोथिंबीरसाठी तर मी काही करू शकत नव्हते. तर त्यामुळं आता इथे चवीपुरतं मीठ थोडंसं टाकलं, थोडीशी हळद टाकून घेतली आणि हे सगळं मिक्स करून घेते. आणि आता याच्यामध्ये आमचूर पावडर पण लागणार होतं मला, तर आमचूर पावडर नव्हतं इथे माझ्याजवळ. आणि जेवढा काही पसारा वगैरे काढला होता तेवढा पटापट मी ठेवून पण घेते लगेच, कारण मग किचनवरती जास्ती पसारा होऊ देत नाही. तर आता इथे आमचूर पावडर नव्हतं तर त्यासाठी मी एक उपाय काढला, म्हणजे लिंबू टाकणार आहे थोडंसं, म्हणजे थोडंसं आंबूस असं पराठे होतात आणि चवीला चांगले लागतात. तर जास्ती लिंबू नाही, थोडासा एवढूसा लिंबू मी टाकणार आहे. आणि हा लिंबू तसं तर म्हणजे भरपूर मोठा होता, म्हणजे एखाद्या संत्री वगैरे असल्यासारखा लिंबू होता. तर थोडासा मी लिंबू टाकून घेतला आहे. म्हणजे असं काहीतरी जुगाड करावा लागतो, म्हणजे काही एखादी वस्तू नसली तर असा जुगाड करावा लागतो, कारण इथे जवळजवळ दुकान नाहीत, त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला लवकर भेटत नाहीत.
तर आता इथे सगळं म्हणजे जे मसाले आहेत ते सगळे बटाटे आणि मसाले सगळे मिक्स करून घेतल्याच्या नंतर मी त्याचे असे छोटे छोटे गोळे करून घेतले. म्हणजे जेवढे आपल्याला पराठे बनवायचे आहेत तेवढे मी गोळे करून घेतले आणि त्यानंतर आता इथे पराठेची तयारी करत आहे. तर आता इथे मी पराठेची रेसिपी ऑलरेडी तुम्हाला एकदा दाखवली होती एका व्हिडिओमध्ये, तर त्यामुळे इथे मी पूर्ण रेसिपी नाही दाखवणार आता. आणि माझं काम करत करत मुलांना उठवणं पण चालू होतं, कारण की माझे जोपर्यंत माझा स्वयंपाक वगैरे होईल तोपर्यंत मुलांची तयारी पण होऊन जाईल. त्यामुळे मी अनुष्काला पण आवाज देत होते आणि वैभवला पण आवाज देत होते, पण दोघं पण उठायला तयार नव्हते, कारण की थंडीचे दिवस आहेत, त्यामुळं म्हणजे मुलं उठायला थोडंसं हे करतात, उठत नाहीत लवकर. तरी पण मी त्यांना सांगितलं की तुम्हाला जर यायचं असेल तर लवकर उठा. तर हे बघा, हे अशा प्रकारचे मी गोळे तयार करून घेतले होते, म्हणजे जेणेकरून पराठे बनवताना पुन्हा सारखं सारखं हात खराब होणार नाहीत. आणि आता वैभवला पण सोबतच घेऊन जाणार होते, कारण की तो एकटा कसा राहणार घरी. त्यामुळं मी वैभवला पण सांगितलं की राबाड्याला यायचं असेल तर पटकन उठून तयार हो. म्हणल्या म्हणल्या लगेच वैभव पटकन झोपेतून उठला आणि लगेच तयारी करायला निघाला. आणि अनुष्काची थोडीशी तब्येत खराब होती, त्यामुळे ती काही उठत नव्हती लवकर. आणि त्यानंतर म्हणजे पराठे वगैरे बनवून झाल्याच्यानंतर पटापट आम्ही नाश्ता वगैरे केला आणि बाकीचे जे कामं होती, कपडे धुणं, भांडे घासणं, लादी पुसणं, हे पटापट आवरून घेतलं. आणि त्याचा काही व्हिडिओ वगैरे बनवत बसली नाही मी, कारण त्याच्या तेवढा वेळ नव्हता माझ्याकडे. आणि तरी पण म्हणजे छोट्या छोट्या कामासाठी म्हणजे कमीत कमी 10 तर वाजल्या होत्या आम्हाला घरातून निघायला. आणि आता इथे आम्ही आलो आहोत गेटवरती. तर इथे ऑलरेडी एक मावशी पण उभ्या होत्या रिक्षासाठी आणि बराच वेळ रिक्षा आला नव्हता, कारण की आज रिक्षा वगैरे म्हणजे इलेक्शनमुळं जास्ती रिक्षा नव्हते आज. आणि बराच वेळ उभारल्याच्या नंतर आम्हाला एक रिक्षा भेटला स्टेशनला जाण्यासाठी, तर त्यामध्ये आम्ही सगळेजण बसलो आणि निघालो स्टेशनला.
तेव्हाच म्हणत होतो पप्पांना सांग विचारच करायला 50 रुपये कर, 50 रुपये सांग. मग बस आता. येते. पुढं.
आणि इथे स्टेशनवरती पाहिलं तर म्हणजे प्लॅटफॉर्मवरती जास्ती गर्दी नव्हती, कारण की आज इलेक्शन असल्यामुळे बहुतेक जणांना सुट्टी होती.
आली आली या.
दिले.
आणि त्यानंतर म्हणजे गर्दी नसल नसल असं विचार केला होता, पण नंतर हळूहळू एक एक स्टेशन वाढत गेलं आणि गर्दी होत गेली. तरी पण आम्हाला बसायला वगैरे जागा भेटली होती ट्रेनमध्ये. आणि आम्ही ठाण्याला उतरलो आणि ठाण्यावरून नंतर ऐरोलीची ट्रेन पकडली, म्हणजे पनवेल ट्रेन भेटली आम्हाला. आणि ती ट्रेन पूर्णपणे रिकामी होती, त्यामुळे इथं वैभव म्हणजे बसायला जागा होता तरी पण वैभव उभा ते उभा होता. पण त्याला मी ओरडत पण होती की उभं राहून दरवाजापर्यंत जाऊ नको, इथे बाजूलाच उभा राहा. तर तो तिथेच बाजूलाच उभा होता, पण बसायला तयार नव्हता. तर हे बघा, आता आली आहे आमची ऐरोली. तर वैभव मात्र फोन घेऊन उभा होता ऐरोलीचं शूटिंग करण्यासाठी. आणि मी आणि अनुष्का मात्र जिथं आम्हाला जागा भेटेल तिथं आम्ही बसलेलो असतो. आम्हाला उभं राहणं आवडत नाही आम्हा दोघींना. आणि त्यानंतर ऐरोली स्टेशनला उतरलं आणि डायरेक्टली आम्ही रिक्षा पकडून शाळेमध्ये गेलो आणि अगोदर मतदान वगैरे केलं. आणि मतदान वगैरे झाल्याच्यानंतर मी डायरेक्ट मम्मीच्या घरी गेली. थोड्या वेळ आम्ही तिथे बसलो आणि संध्याकाळच्या टायमाला मग लगेच आम्ही रिटर्न निघालो, कारण की मुलांची शाळा वगैरे होती पुढच्या दिवशी. तर इथे आम्ही संध्याकाळच्या टायमाला आम्ही आता रिटर्न जात आहोत आमच्या घरी. तर म्हणजे मला वाटलं होतं की संध्याकाळच्या टायमाला भरपूर गर्दी असेल ट्रेनला, पण आज इलेक्शन असल्यामुळे म्हणजे जास्ती ट्रेनला गर्दी पण नव्हती, भरपूर अशी ट्रेन रिकामीच होती. आणि इथे बघा, एका ट्रेनच्या बाजूला दुसरी ट्रेन उभी होती आणि लोक त्यामध्ये ये जा ये जा करत होते. म्हणजे हे लोकांना अतिशय सोपं वाटतं, त्यांना काही वाटत नाही, पण हे अतिशय म्हणजे डेंजरस आहे, हे भरपूर डेंजरस आहे आणि जीवाला धोका आहे याच्यामध्ये. पण हे जे रोजचे डेली बेसिकमध्ये जे प्रवास करणारे प्रवासी असतात, जो ट्रेनचा प्रवास करतात, त्यांना म्हणजे ह्या अशा गोष्टी एकदम इझी वाटतात, पण कधीकधी अशा गोष्टींमुळे भरपूर मोठा धोका उद्भवत असतो. तर आता इथे साहेब गेलेत बाहेर, म्हणजे पाण्याची बॉटल वगैरे घेण्यासाठी आणि बिस्किट वगैरे घेण्यासाठी. तसं तर आम्ही ट्रेनमध्ये बसून अगोदर भेळ वगैरे खाल्ली होती, पण पाण्याची बॉटल जी आहे ती संपली होती, त्यामुळे साहेब पाण्याची बॉटल दुसरी घेतो म्हणून गेले होते. आणि त्यांच्या पाठीपाठी वैभव पण गेला, कारण की 8 मिनिट ट्रेन प्लॅटफॉर्मवरती थांबणार होती, त्यामुळं वेळ होता म्हणून हे दोघंजण पण बाहेर गेले. आणि आम्ही मात्र दोघी मायलेकी आपल्या सीटवरून उठलो नाही, कारण आम्हाला हे असं आत बाहेर जाणं म्हणजे ट्रेनमध्ये चढणं उतरणं हे आम्हाला खूप अवघड वाटतं आणि आम्ही दोघी पण भित्रे आहोत, त्यामुळं आम्ही काय आमची सीट वगैरे सोडली नाही. आम्ही काय उठून उभ्या पण राहिलो नव्हतो, आम्ही बसलो होतो त्याच ठिकाणी. आम्ही म्हणजे जोपर्यंत स्टेशन येत नाही तोपर्यंत आम्ही तिथेच बसून होतो. तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.